तळपदार भाई काल बच्चूभाऊंची सभा पडणेरामध्ये पार पडली यावेळी त्यांनी असं म्हटलं की हिंदू शेरणी या मतदारसंघात दिसत नाही आहे कुठे त्या जर हिंदू शेरणी असतील तर आमच्या बहीण देखील वाघीण आहे आणि आमची जिंकणं पक्का आहे आता आमचे दादांनीच वाघीण म्हटलेलं आहे तर मी त्यांची बहीणच आहे कारण मी दादा म्हणूनच त्यांचा उल्लेख करते आणि या मतदारसंघामध्ये दिसण्याचं आणि नाही दिसण्याची एवढी काळजी माझे भावाला आहे जर शोधाच्या असन

म्हणून हातात चाकू होते म्हणून हातात ब्लेड होते म्हणून हातात दंडे होते या षडयंत्रच रचला गेलेला होता आता हा कोणाचे तालुका अध्यक्षाचं गाव आहे त्याप्रमाणे त्यांनी प्लॅन केलं होतं आणि ते करण्यात आलं आणि बाहेरचे जे जिल्ह्यातले बाहेरचे लोक आहे जे पार्सल आहे त्यांना एवढी आमच्या जिल्ह्याची सूनची काळजी करण्याची गरज नाही या जिल्ह्यातले जोडे माझे भाऊ आणि धीर आणि सासरवाडी आहे ती माझी काळजी चांगल्या पद्धतीने करतात बच म्हणतात कोण म्हणते आमचे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आम्ही डोक्यावर घेऊन त्याच्यासाठी लढतो आहे बाबासाहेब आंबेडकरांनी इमानदारी शिकवली आहे दादामध्ये कुठे इमानदारी आहे त्यांना विचारून घ्या तीन तीन ज्या ताटात खातात त्या ताटात छिद्र पाडतात आमच्या बाबासाहेबांनी शिकवलं आहे संघर्ष करा आणि इमानदारीनी पुढे चला